कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की पेढ्यांचा पचका होता होता राहिला आणि एकदम मस्त असे पेढे बनवून तयार होते. थोडंसं जुगाड केलं. त्यानंतर सायंकाळची दिवाबत्ती केली, ते मेथी निवडत होते आणि विचार करत होते की नेहमीप्रमाणे भाजी न करता काहीतरी वेगळं करावं. त्यानंतर आपल्या बायकांचं असतं बघा, कामात काम चारीधाम, तेच चाललेले. एकीकडे लोणी कडवायला ठेवले, एकीकडे दूध गरम व्हायला ठेवले. दूध गरम झालं ते ओतून घेतलं आणि सेम त्याच पातेल्यात चहा बनवला, कारण की आता दुसरं पातेलं काही भरायला नको. त्यामुळे चहा होतोय तोपर्यंतच लसूणही सोलून घेतला. एकीकडे तूप कडत होतं तोपर्यंत चहा घेतला आणि मस्तपैकी चहा घेऊन झाला आणि तूपसुद्धा तयार होतं, ते थंड होण्यासाठी ठेवलं. त्यानंतर मग आता या मेथीचं नवीन काय बनवावं हा विचार थांबवला आणि विचार पक्का केला की आज थेपलेच बनवून घेऊया. त्यासाठीच इथे थेपल्याचं पीठ भिजवून घेतलं आणि विचार करत होते आता थेपल्यांसोबत खायला काय करावं. आता संध्याकाळी तर दही खात नाही, त्यामुळे मस्त गरमागरम अशी कढी बनवून घेतली. कढीबरोबर मस्त लागतात थेपले, नक्की ट्राय करा. आणि एवढे मस्त झाले होते हे methichethepale, मऊ लुसलुशीत. रेसिपी हवी का तेही सांगा आणि तुम्हाला थेपले कसे वाटले तेही नक्की सांगा. आणि पाहू शकता इथं गरमागरम मस्त असे थेपले तयार होते. आजच होममेड बटर बनवलं होतं, ते घेतलं, सोबतच गरमागरम कढी, हिरवी मिरची घेतली होती तळून. मस्त असं जेवण केलं रात्रीचं. आणि रात्रीचा हा ओटा आवरणं खूप महत्त्वाचं असतं. हा जर आवरण्या सकाळी खूप गडबड होते, म्हणून चुटकीसरशी हा आवरून घेतला. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.